Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजचा एक छोटासा उपाय आहे, तो करायचा आहे. तो उपाय केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत होणार आहे. एकदा की आपल्या घरातील नकारात्मकता गेली की आपोआप आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते, घरच्या सदस्यांची प्रगती होऊ लागते, ज्या काही अडचणी आहे, जे काही अडथळे आहे ते हळूहळू दूर होऊ लागतात. आणि विशेष म्हणजे आपण जे काही कष्ट करत आहोत त्या कष्टाला यश प्राप्त होऊ लागतं. कारण बऱ्याच ठिकाणी असं म्हणणं असतं की आम्ही दिवस रात्र मेहनत घेतो पण तरीही आमच्या घरामध्ये सकारात्मकता नांदत नाही, पैसा येत नाही, सतत आर्थिक अडचणी येतात, सतत कर्जाची समस्या निर्माण होते. अशा समस्या जर निर्माण होत असतील तर सगळ्यात मुख्य कारण की आपल्या घरामध्ये सकारात्मकतेपेक्षा नकारात्मकता वास करते. आता घरामध्ये तर नकारात्मकता असतेच, परंतु आपल्या मनामध्ये देखील नकारात्मकता असते. बघा, एखादी गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठी आपले स्वतःचे विचार देखील सकारात्मकच असायला हवे. कारण तुम्ही ऐकलं असेल की जसं आपण विचार करतो तशाच गोष्टी घडत जातात. म्हणून विचार करताना हा नेहमी सकारात्मकच करायचा आहे. आपण ज्या गोष्टी मनात आणतो त्याच गोष्टी ब्रह्मांडाकडे पोहोचल्या जातात आणि ब्रह्मांडामध्ये ज्या गोष्टी पोहोचल्या जातात त्याच गोष्टी ब्रह्मांड आपल्याला परत करत असतो. मग आपल्याला काय हवं आहे, तर आपल्याला यश हवं आहे. तर आपण फक्त एवढं म्हणायचं आहे की मी यशस्वी होणार. मी यशस्वी होईल का असं नाही, तर मी यशस्वी होणार म्हणजे काय, तर त्या ठिकाणी आपण स्वतःवरचा विश्वास 100% दाखवत आहोत असा अर्थ होतो. आणि म्हणूनच आपल्याला ह्या ब्रह्मांडाकडे आपला 100% विश्वास पाठवायचा आहे. जेव्हा आपले विचार सकारात्मक होतात तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडू लागतात. म्हणूनच सर्वप्रथम उपाय आणि सेवा करण्यापूर्वी स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण ठेवा किंवा स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपण जे काही सेवा उपाय करत आहोत त्यावर देखील 100% विश्वास ठेवा. जिथे विश्वास असतो तिथे सगळ्या काही गोष्टी साध्य होत असतात. तर असो, आजही आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, तो देखील विश्वासाचाच आहे. त्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा आणि मग करा, 100% तुम्हाला सकारात्मकच रिझल्ट मिळेल. तर बघा, हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार असल्यामुळे शक्यतो उद्याच करण्याचा प्रयत्न करा, पण काही कारणास्तव नाही शक्य झालं उद्या तर श्रावणातील कुठल्याही वारी किंवा इतर कुठल्याही महिन्याच्या सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शिवमंदिरात जावं लागणार आहे. आता बघा, श्रावणी सोमवार असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला ही वस्तू आरामात मिळेल, पण इतर वेळी जर तुम्ही उपाय करणार असाल तर तुम्हाला स्वतःला ते घेऊन जावं लागेल. तर करायचं काय आहे, शिवमंदिरात जाताना तुम्हाला एक बेलफळ घेऊन जायचं आहे. आता श्रावण महिन्यामुळे तुम्हाला अनेक ठिकाणी बेलफळ बघायला मिळेल. इतर वेळेसही बेलफळ मिळणं काही अवघड नाही, तर ते बेलफळ तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. हे बेलफळ आपल्याला मंदिरात म्हणजे सगळी काही पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि हे बेलफळ भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. आता हे अर्पण केल्यानंतर तिथेच बसून तुमच्या घराच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे.
जे काही तुमचं मागणं आहे, सांगणं आहे, त्या सगळ्या काही गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी बसून करून घ्यायच्या आहे. ज्या सेवा तुम्हाला करायच्या असतील त्या देखील करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर हे बेलफळ उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता हा झाला पहिला विषय. तुम्ही स्वतःचं बेलफळ घेऊन गेलात तर तुम्ही असं करू शकतात, किंवा तुम्ही बेलफळ नाही घेऊन गेलात, शिवपिंडीवर ऑलरेडी कोणीतरी बेलफळ अर्पण केलेलं आहे ते देखील तुम्ही घेऊन येऊ शकतात, हे लक्षात घ्या. आता अशा पद्धतीचं तुम्ही वाहिलेलं किंवा दुसऱ्यांनी वाहिलेलं बेलफळ तुम्ही नक्कीच घरी घेऊन यायचं आहे. आता घरी आणल्यानंतर काय करायचं, घरी आणल्यानंतर ते बेलफळ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि अशा एका कोपऱ्यात ठेवायचं जेणेकरून सहजासहजी ते कोणाच्या हाताला लागणार नाही. आता हाताला न लागण्याचं कारण सांगते की घरामध्ये लहान मुलं असतात किंवा इतर व्यक्ती ज्यांना ह्या गोष्टींवर विश्वास नाही ते काय करतील, उचलतील, टाकून देतील. लहान मुलं म्हटलं तर ते खेळायला घेतील, अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणून कुणाचा हात लागणार नाही या काळजीपोटी आपल्याला ते फळ व्यवस्थित ठेवायचं आहे. कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही ठेवू शकतात, असं नाही की मग उत्तरेला ठेवा, पूर्वेला ठेवा, कुठल्याही ठिकाणी कुठल्याही दिशेला तुम्ही हे फळ फक्त आपल्या घरामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे फळ घरामध्ये ठेवत असताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा की माझ्या घरातील नकारात्मकता भगवान शंकरांच्या कृपेने दूर जाणार आहे आणि घरामध्ये सकारात्मकता येणार आहे. भगवान शंकर म्हटलं तर नकारात्मक शक्ती देखील भगवान शंकरांपुढे टिकत नाही, हे तुम्ही देखील ऐकलं असेल. त्यामुळे ह्या नकारात्मक शक्ती बाहेर काढण्यासाठी आपल्याला हे बेलफळ ठेवायचं आहे, कारण बेलफळ म्हटलं तर भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे आणि असं बेलफळ जर आपण घरामध्ये ठेवलं तर साक्षात आपल्या घरामध्ये भगवान शिवांचा वास होतो असंही मान्यता आहे. त्यामुळे हे फळ आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. आता हे फळ किती दिवस ठेवायचं तर हे बघा, जोपर्यंत ते तुम्हाला खराब झाल्यासारखं वाटत नाही तोपर्यंत तुम्ही ठेवू शकतात. पण जर तुम्हाला वाटलं की दर आठवड्याला तुम्हाला बदलायचं आहे तर मग तुम्ही दर आठवड्याला दर सोमवारी बदलू शकतात. पण व्यवस्थित दिसत आहे, चांगलं आहे तर मग तुम्ही नंतर 15 दिवसांनी, महिन्याभराने बदललं तरीही चालणार आहे. त्या जागी दुसरं बेलफळ अशाच पद्धतीने आणून ठेवायचं आहे. फक्त जाण्यापूर्वी ते मंदिरात ठेवायचं, भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आणि पुन्हा ते उचलून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हे झालं श्रावणातलं. श्रावणात तुम्हाला करायचंच आहे कारण उद्या तिसरा श्रावणी सोमवार आहे. पण तुम्हाला या महिनाभरात शक्य झालं नाही तर तुम्ही नंतर कधीही कुठल्याही सोमवारी केलं तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय देखील तुम्ही करून बघा आणि याचा लाभ घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.